आणले काय चिंबोऱ्याला काही वडा ठेवले काही. रश्मिता भेटलेले आहे विथ सोन्या आणि माणसं धोका देतील पण नाही त्याच्या
ब्लॉगर सन्माननीय आदेशजी पाटील साहेब इथे उपस्थित आहे.
धन्यवाद.
मला वाटतं ब्लॉग करत राहा आणि आपल्या संपूर्ण आगरी आणि कोळी समाजाची ख्याती त्रिखंडात गाजू दे याच्या.
आणि मंडळी मथुर पण आलेला इथे बघा.
वडवली गावाचे मोठे युट्यूबर स्टार आदेश पाटील.
धन्यवाद.
एवढे दिवस ब्लॉगर होता, आता कोरस देऊन सिंगर पण झाला. नाच करती का?
कोरस नव्हता. तो जय एकविरा, जय कोळी आगरी. सो म्हणजे तुम्हाला माहिती आहे आज आपण सुरुवात अशी का करतोय, त्याचं कारण असं आहे की वर्षभर आपण ज्या सणाची वाट पाहत असतो तो म्हणजे आपल्या कोळी आगऱ्यांचा लाडका सण म्हणजेच नारळी पौर्णिमा. आणि त्या निमित्त आज आपण ब्लॉगची सुरुवात करतोय. हा सेम ब्लॉग दुसरा पण आहे, सेम इन the sense की बर्थडेचा पण आजच ब्लॉग आहे आणि नारळी पौर्णिमेचा पण मी ते दोन सेपरेट करणार आहे. हा नारळी पौर्णिमेचा ब्लॉग आहे, सो बर्थडेचा ब्लॉग उद्या पडणार आहे, तोही तुम्ही नक्की आवर्जून बघा, हे मी तुम्हाला सांगेल ब्लॉगच्या सुरुवातीला. सो आज आपण आता नारळी पौर्णिमा आहे, सो आपल्याला बऱ्याच ठिकाणी इन्व्हिटेशन आहे, कुठे आहे कसं आहे तर तुम्हाला पटापट दाखवतो. आता निघूया पटापट.
मंडळी, भिवंडीचे लोकप्रिय खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे सुद्धा आपल्या घरी आले होते प्रयागच्या बड्डेला. याची फुल व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या बड्डेच्या ब्लॉगमध्ये मिळेलच. थोडीशी झलक आताच्या क्लिपमध्ये दाखवलेली आहे.
सो मंडळी बऱ्याच ठिकाणी आपलं इन्व्हिटेशन आहे, पण सर्वप्रथम आपण चाललोय आपल्या गावात. सो आता पटापट जाऊया आणि भेटूया आपण आपल्या गावातच.
Over the edge, feel like I'm floating through the air. Pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, for all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely.
I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless.
नाही का, मात्र रील बघण्यापेक्षा रील करण्यात गंमत असते असं ज्यांना वाटलं आणि ज्यांनी आपल्या पंचक्रोशीत आपल्या वडवलीकरांचा मान सन्मान खऱ्या अर्थाने मिळवून दिला असे ब्लॉगर सन्माननीय आदेशजी पाटील साहेब इथे उपस्थित आहे.
धन्यवाद.
मला वाटतं त्यांच्याकरता पण जर एकदा कडकडीत टाळ्या नक्की द्या, कारण कॅमेरा मोबाईल सगळ्यांच्या हातात असतो, पण त्याचा योग्य नाही का उपयोग कसा करायचा हे आदेशजीने आपल्याला दाखवून दिलं. मी आज नारळी पोर्णिमा उत्सव समिती वडवली कोळीवाडा आणि समस्त ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ यांच्या वतीनं त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. धन्यवाद दादा, आणि असेच ब्लॉग करत राहा आणि आपल्या संपूर्ण आगरी आणि कोळी समाजाची ख्याती त्रिखंडात गाजू दे याच्याकरता हात उंचावून टाळ्या, हात उंचावून, हात उंचावून ये बघ आदेश दादांकरता. धन्यवाद. आणि ज्यांनी फॉलो केलं नसेल त्यांनी नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. वा, धन्यवाद. मला लकी ड्रॉ नको आहे, त्यांनी हात वर करा बरं फक्त.
आणि मंडळी गावात एक काय काय कार्यक्रम आहे सांग. काय काय कार्यक्रम आहे? लकी ड्रॉ वगैरे काय आहे?
अरे या महिला आहेत, महिला सगळ्यांना आवडलं लकी ड्रॉ.
पारंपरिक नृत्य तर आहेच आणि लकी ड्रॉ सुद्धा आहे. सो आता तर तुम्हाला स- सहभागी व्हायला टाइम नाहीये, पण लकी ड्रॉ सुद्धा आहे आणि लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला एअरपॉड्स मिळतील. तुम्ही सुंदर संगीत त्याच्यानुसार तुम्ही ऐकू शकता. वॉच वॉच कशाला आहे?
राज राज
शेवटचा चौथा. शेवटचा चौथा वॉच सुद्धा आहे. असे खूप असे लकी ड्रॉ सुद्धा आहेत.
देवाकडे प्रार्थना करूया, राजच्या गळ्यात जेवढे दागिने आहेत तेवढे दागिने आपल्याला लकी ड्रॉ मध्ये मिळू है ना.
आणि पावसामुळे पावसामुळे मंडळी कमी आहे पब्लिक, तरी पण बऱ्यापैकी भरलेला आहे, हे बघू शकता.
धन्यवाद.
आणि लकी ड्रॉ मध्ये नाव आलेलं आहे
नवाज शेख
नवाज शेख.
कुठं आहे?
अरे इथंच आहे तो, लगेच आले धावत धावत, सकाळपासून येऊन राहिले बोलतात.
मला वाटतं त्यांनी नावं दिली म्हणजे त्यांनी काही खुर्च्या सोडलेल्या दिसत नाही.
हा लगेच धावत धावत आले.
एकदा नवाज करता, पुन्हा एकदा जो लकी करता, हे फारच लकी प्रकरण आहे.
लकी ड्रॉ लागले. लकी ड्रॉला लकी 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 ड्रॉ मध्ये लकीच ना,
कडकडीत टाळ्या लकीसाठी. वा,
लकी ड्रॉला लकी लागलेला आहे.
धन्यवाद. पण ते नुसतं कानात टाकून गाणी नाही ऐकायची, तर अभ्यास पण.
सो मंडळी, गावातला कार्यक्रम तुम्ही बघितला असेल, अजून होता बट आता मला इन्व्हिटेशन आलं त्याच्यामुळे मला खूप वेळ देता नाही आला. अजून भरपूर कार्यक्रम गावात बाकी होता आणि खूप मस्त नियोजन होतं, तुम्ही जे ब्लॉगमध्ये बघितलंच. आणि आता आपण चाललेलो आहोत, जसं की माझा सोशल मीडियाला कोणी फॉलो करत असाल तर त्यांना माहिती आहे मला दोन ठिकाणचं इन्व्हिटेशन आणि टाकलेलं होतं. एक म्हणजे मांडा कोळीवाडा आणि दुसरं म्हणजे कल्याण. सो कल्याणला आपण शेवटी जाणार आहोत. आता आपण चाललोय टिटवाळा येथे असलेल्या मांडा कोलीवाड्यात आणि तिकडे मला इन्व्हिटेशन आहे. सो आता आपण चाललोय. I hope संपला नसेल कार्यक्रम, कारण कालोखात भरपूर संपतो. आता कसं काय काय मला काही माहिती नाही. आता जाईल आणि तिकडे गेल्यानंतर आयोजकांना फोन करून तो आणि मी मग आता भेटूया आपण डायरेक्ट मांडा कोलीवाड्याला. चला.
खंडाळ्याचा तो घाट पुढे लोणावळ्याची
आणि मंडळी, मांडा कोळीवाड्यात गेलो पण तिकडचे जे आपली यूट्यूबची फॅमिली होती, आपले सबस्क्रायबर होते खूप साऱ्याला, सर्वांना मला व्लॉगमध्ये घेताना आलं. जेवढे मला व्लॉगचे क्लिप्स भेटले त्याच्यामध्ये मी सर्वांना घ्यायचा प्रयत्न केलाय. बट खरंच खूप धन्यवाद, मंडळ आभार आहे आणि खूप सारं प्रेम दिलं मांडा कोळीवाड्याने. नक्कीच मी दरवर्षी येत राहील.
आणि मंडळी तुम्ही बघू शकता मांडा कोळीवाडा मस्त नारळ वगैरे सोन्याने केले त्याने. एकवीराईचा सुंदर फोटो सुद्धा तुम्ही बघू शकता आणि एकवीराईचं दर्शन सुद्धा घेऊ शकता. तसेच इकडे मासा वगैरे आणि सुंदर सर्व केलेलं आहे डेकोरेशन. आणि इकडे सर्वजण आपले मस्त एन्जॉय करतात, नाचण्याचा, ते तुम्ही बघू शकता. आणि सुंदर.
पाहत होते वाट, एक वीरची पाहत होते वाट.
तो मंडळी, काय सुंदर मज्जा आणि काय तो जल्लोष होता मांडा कोलीवाडाचा. तुम्ही तर बघितलं असेल ब्लॉग मध्ये. खरंच खूप मजा आली, नाचलो पण थोडासा. आणि आणि खास करून मला मा- अं, माहिती होतं की आपल्या तिकडे लाईक युट्यूब फॅमिली आहे, पण एवढे माहिती ना, खूप लोकांनी प्रेम दिलं. बऱ्याचशा ब्लॉग मध्ये मला घेता नाही आले आणि खूप मजा आली. म्हणजे इन the sense एवढा भारी वाटलं ना मांडा कोलीवाडा येऊन, खरंच खूप भारी. आयोजन पण खूप सुंदर होतं. आणि तिकडे मला दोन तीन जण बोलले की यार तिकडे बॅनर लावला होता, आला नाही, आला नाही. तर मी त्यांना सांगतो सर्व आपल्या युट्यूबला, हे बघा आपला तिकडे होल्डिंग सुद्धा लावली होती. ही बघा अशी होल्डिंग बोलते ब्लॉग मध्ये घेतली नाही तू वगैरे वगैरे. असं होल्डिंग घेतो ब्लॉग मध्ये. ठीक आहे, thank you, धन्यवाद अं, मंडल आभारी बॅनर लावल्याबद्दल सुद्धा आणि मला इन्व्हाइट केल्याबद्दल सुद्धा. आणि खरंच खूप धम्माल केले त्यांनी आणि ते लोक त्याच्या नाचत होते तिकडचे, अरे खल्लास, म्हणजे एक नंबर फिलिंग होती. सो आता आपल्याला जायचंय कल्याणला. सो आता आपण भेटूया कल्याणला डायरेक्ट. चलो. सो मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्या बरोबर रितेश भाऊ. आणि आता आपण कल्याणला पोहोचलेलो आहोत. मला वाटलं पोहोचले असेल, ऑलरेडी खूप लेट झालं, आठ वाजलेत. अं, मी आयोजकांना फोन केला तर ते म्हणतात की अजून अं, याच्या इकडे काय तो कुठला साधारण चौक नाही रे, साधारण चौक मला पहिले बोलले होते, आता इथं आले असेल, लाल चौकीपर्यंत आले असेल.
जाऊ.
तर बघूया आता पुढे जाऊन भेटूया कसं काय ते तुम्हाला दाखवतोच. एंड ऑफ the इकडे येणार आहे आपल्या दुर्गाडीच्या इकडे. हे बघा आपला छत्रपती शिवाजी महाराज यांचा किती सुंदर भव्य दिव्य असा पुतळा आहे इकडे. आणि इकडे दुर्गाडी किल्ला आहे आपला, शिवरायांच्या चरणभूमीत स्पर्श झालेला ना. आले आले इथं मला भेटले, अमित भेटले, ओमकार भेटले, इकडे बॉक्सर बाकी दिवसा भेटले, भाऊ भेटले. हे भाऊ आहेत ना, भाऊ गोल्डमॅन झाले हल्ली. नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
गोल्डमॅन नाही रे बाबा, गरीबाची लक्ष्मी. नारळी पौर्णिमेच्या नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
अरे मला वाटलं सुलका घातला असेल तुला पण. आणि मला कोली टोपी बघून मला वाटलं सुलका असेल काय,
सुरका नसतो तरी ओरिजिनल
ओरिजिनल गेटअप आहे काय? चला चांगली गोष्ट आहे. चला आता
सुरका ऍक्च्युली काय आला, सुरका माझा एकाने नेले, त्याने आणूनच दिला नाही.
तर तो आणून दिलाच नाही.
मुलजा पिक्चर
ब्लॉग मध्ये बघत असेल तर त्या बिचाराचा बाबा सुलका आणून दे, त्याचा वांदा करून ठेवला ना तुम्ही. तुम्ही तू वडे मला माहिती नाही कोण नाव तो पण जाणार नाही. ओंकार भाऊ काय?
नमस्कार.
अरे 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 भावी आमदार,
कल्याण गाव आपला, सॉरी, वडवली गावाचे मोठे युट्यूबर स्टार आदेश पाटील.
धन्यवाद भाऊ. आणि भावाचा हॉटेल आहे, त्याचं लवकरच आपण प्रमोशन करू लवकरच.
ए एवढे दिवस ब्लॉगर होता, आता कोरस देऊन सिंगर पण झाला. नाच करती का?
कोरस नव्हता दिला मी, फक्त असा होतो उभा. आणि मंडळी बैल प्रेमींना पण जायचं. ब्रिजर नावाचा एक सुद्धा बैल आलेला आहे. सगळे बैल आलेले आहेत. जो कुठला आहे? मन्या, मन्या डॉन, सुंदर शेठ असे सुद्धा आलेले आहेत बैल. अजून मागे कोण कोण आहेत ते माहिती नाही मला, आता बघूया. हे बघ ना इकडे. हो. आणि इकडे आपल्या आत्या पण भेटलेले आहे. आत्या मावरा आणले काय? चिंबोऱ्याला काही वडा ठेवले काही? चिंबोरी वडा खाता हा आहे ना ब्लॉक म्हणून फोटो ते घेतलं तुम्हाला. कुठून आलेत? कशेली वर्ण. धन्यवाद धन्यवाद. असंच प्रेम आणि सपोर्ट असू द्यात. आणि आहे चिमुरी वडा खाते, मला पहिल्यांदा माहित पडला. समुद्र वडा भेटतं का? समुद्र वडा भेटतं का? <laughs> सहाशे मंडळी ते कोणीतरी लहान मुलांना ठेवला असेल. आणि अशी सगळे आपली मंडळी आहे. धन्यवाद मंडळ आभारी. आणि मंडळी इकडे आपले छोटी कोळणी सुद्धा सगळे रेडी झालेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. छोट्या छोट्या कोळणी आहेत. या वडापाव भेटले कोळणीना. तर असे सगळे मंडळी भेटलेले आहे. काय रे, इकडे शाडची मंडळी पण भेटलेली आहे. आणि सगळे मस्त आपला कोळी लुक केलेला आहे सर्वांनी. आणि आपला छोटा नागवा सुद्धा आलेला आहे. आता नाही नाचणार, कॅमेरा आले आता नाचणारच नाही. सो मंडळी रश्मिता भेटलेली आहे विथ सोन्या. आणि ते बाबा काय हल्ली रील्स सगळे बघलेच असेल निश्चित. रश्मिता आणि सोन्या यांचा नाता डेंजर झालाय. टॅटू आता दाखवू शकत नाही.
टॅटू दाखव.
टॅटू कुठे आहे तुझा?
इकडे माझा बघू शकता.
आणि हे बघा मंडळी, याला बोलतात काय?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन काय? एक मिनिट आहे. सोन्या रश्मिता हे बघा म्हणजे राखी सुद्धा आहे. म्हणजे भाऊ बहिणीचे अतूट नातं, म्हणजे म्हणजे तिने भाऊ मानले सोन्याला. आणि मुख्य जनावरांवर एवढं प्रेम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि माणसं धोका देतील पण नाही, त्याच्यामुळे जनावरांना प्रेम करायला शिका. आणि असे सगळं सोन्या बैलाचे फॅन जे असतील ते तुम्ही बघू शकता आपल्या ब्लॉग मध्ये. काय नाव?
पाहिजे.
कुठला पाहिजे?
गद्दारी.
गंधारीचा पाहिजे. मंडळी हे बघू शकता तुम्ही. मारतं मिळतं का? एवढे लांब लांब लावल्या सगळे मारतं का? तेव्हाच मंडळी एवढे लांब राहिले. सो त्यालाही बघू शकता तुम्ही.
हा, सहा वाजल्यापासून नाचतं कंटिन्यू.
कंटिन्यू नाश्ता. कंटिन्यू चालू आहे.
आणि आपल्या गावातला कोळी जिंदाबाद.
आगरी कोली जिंदाबाद.
आणि मंडळी, मथुर पण आलेला इथे बघा, मथुर एक हजार एक तो सुद्धा आलेला आहे इकडे. सो मंडळी, आत्ताच घरी आलेलो आहे आणि आजच्या ब्लॉगात काय धम्माल मजा आली, पण माझ्याकडे टाइम कमी असल्यामुळे, कारण तुम्ही उद्याचा ब्लॉग बघायलाच, प्रयागचा बड्डे असल्यामुळे मला सर्वीकडे काही वेळ देता आला नाही. आणि खासदार बाळामामा म्हात्रे सुद्धा आपल्या घरी आले, त्याच्यामुळे मी घरूनच लेट निघलो. आपल्या गावात पण खूप कमी वेळ दिला, मांडाय कोलवाड्याला पण खूप कमी वेळ दिला आणि कल्याणला तर खूपच कमी, कारण कल्याणला खूप भव्य रॅली निघते, ती मला काय पूर्ण रॅली कव्हर करता आली नाही. आणि नंतर गणेश घाटला सुद्धा खूप जल्लोष असतो तिकडे, तेही मला यावर्षी कव्हर करता आलं नाही. मागच्या वर्षी मी केलं होतं, पुढच्या वर्षी नक्की करेल. यावर्षी थोडा घाईत होता, त्याच्यामुळे मला काही कव्हर करता आलं नाही. आणि आपला ब्लॉग जे बाहेरून बघतात, जे की ज्यांना नारळी पौर्णिमा सणाबद्दल जास्त माहिती नसेल, त्यांना मी सांगू इच्छितो की वर्षभर आपल्याला आपल्या बोटी ज्या असतात दर्यात असतात आणि आम्ही आता दर्याला असं साकडं घालतो ते नारळ सोडून दर्यामध्ये, की आमचा जो कोली नाखवा जो द- दर्यावर जातो, जेवढ्या तुफान आणि खवळल्या समुद्रात जे मच्छीमार हा करत असतो, त्याच्यासाठी आम्ही तो नारळ सोडत असतो की दर्या राजा आमचा नाखवा सुखरूप घरी येऊ दे, यासाठी आम्ही तो नारळी पौर्णिमा सण उत्सव साजरा करत असतो. आणि आमचा लाडका सण आहे कोळी आगरी लोकांचा असतो, आम्ही तो खूप धम्मालरित्या सा- अं, हे करत असतो, कारण दर्या राजा आमचं पोट भरत असतो आणि ऐकविराचा आशीर्वाद तर आमच्यावर आहेच. असा सगळा आमचा नारळी पौर्णिमेचा उत्सव असतो. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल, if you any reason तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.